भन्नाट रेसिपीमध्ये आपलं खूप खूप स्वागत. मी rajashri kadam आज दाखवते तुम्हाला दुधी भोपळ्याचा डोसा. तर एक वाटी रेशनिंगचा तांदूळ घेतलेला आहे, अर्धी वाटी पोहे घेतलेले आहेत, अर्धा चमचा ना मेथी घेतलेले, अर्धी वाटी उडदाची डाळ घेतलेली. आता हे स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचं, कारण रेशनिंगचा तांदूळ खूप दिवसाचा असतो ना आणि त्याला पावडरही लावलेली असते, मग ते धुतल्यानंतर ते स्वच्छ होतं. आणि जसं आपण इडली डोशाला पीठ तयार करतो त्याप्रमाणेच हे पीठ तयार करायचं. आता एक बाउल ना कट करून घेतलेला दुधी भोपळ्याच्या फोडी घेतलेल्या आहेत, पाहू शकता. आणि सालही काढलेली नाही त्याचे, बियाही काढलेल्या नाही, सालीसकट आणि बियासकटच घेतलेला आहे. आणि आरोग्यदायी तर भोपळा आहेच, तुम्हाला माहीत आहे, लाल भोपळा म्हणा किंवा दुधी भोपळा. आणि दुधी भोपळ्याच्या बऱ्याचशा रेसिपी होतात आणि हांडवं तर इतका मस्त लागतो ना, मी माझ्या चॅनलवरती अपलोड केलेले पाहू शकता. आता हे असं कन्सल्टन्सी हवी या पिठाची. आणि तांदूळ घातलेलं माझ्याकडून कीप झालेलं आहे, I hope तुम्ही समजून घ्याल मला. आता हे तयार झालेलं आहे ना, चवीनुसार आता मीठ घालून घेऊ आणि मस्तपैकी कुरकुरीत डोसे भाजून घ्यायचा. बटाट्याच्या भाजीवर किंवा खोबऱ्याच्या चटणीवर तुम्ही खाऊ शकता. आता पुन्हा एकदा हा मिक्स करून घेऊ व्यवस्थित. तवाही गरम झालेला आहे. आता हा डोसा ना स्प्रेड करून घेऊ त्या तव्यावरती. तेल वगैरे काही लावलेलं नाही त्या तव्याला, असेच मी पसरवून घेतलेला आहे. वरून तुम्ही बटर घाला किंवा तूप सोडा भाजल्यानंतर, नाहीतर अगोदर लावलं ना तर डोसा त्या ज्या वेळेला आपण स्प्रेड करतो तो उचलून येतो डोसा. आणि आता हा तयार झालेला आहे गरमागरम डोसा. आणि माझी रेसिपी व पदार्थ आवडले चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, लाईक करा, इतरांना शेअर करण्यास विसरू नका, तसेच कमेंट करण्यास विसरू नका. आपल्यासाठी अशीच नवनवीन पदार्थांनी तोपर्यंत धन्यवाद.